गृहमंत्री Amit Shah हे आता मुंबईमध्ये आहेत आणि आता वर्षा बंगलावरती आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या ठिकाणी निवासस्थानी या ठिकाणी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी Amit Shah आलेत. आपण थेट जाऊयात.
रंगै तुष्टुवा तुष्टुवा घोषस्तनूभिर्व्यासे गंगणपतये नमो नमः. गणपति गजानंद महाराज की जय. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. जलेन शीतलीकरणं मा यानि कानि च पापानि जन्मान्तर्भूतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे पुष्पे देवताभिवन्दनं मा आत्माभिवन्दनं मा. ॐ हस्तो प्रक्षाल्य. गणपति गजानंद महाराज की जय. नमस्कारान् नमस्करोमि.
Amit Shah यांच्या हस्ते बाप्पाची आरती झालेली आहे. वर्षा निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित आहेत. या ठिकाणी दानवे उपस्थित आहेत. बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. वर्षा निवासस्थानी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आशिष शेलार, उपमुख्यमंत्री अजित पवार बाप्पाच्या आरतीसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी Amit Shah यांच्या हस्ते आरती झालेली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे मुंबईच्या दौऱ्यावर आहेत आणि आज ते वर्षा निवासस्थानी आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या हस्ते बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि बाप्पाची आरती त्यांच्या हस्ते करण्यात आली आहे.
आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. महेंद्र, Amit Shah मुंबईमध्ये आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय वर्षा निवासस्थानी ते बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले होते. त्यांच्या हस्ते आता आरती संपन्न झाली आहे.
नीलम, Amit Shah जे ते लालबागच्या दर्शनाला सहकुटुंब सहपरिवार येत असतात आणि ते यावर्षी सुद्धा आले. काल मुंबईत त्यांचं संध्याकाळी आगमन झालं आणि त्यानंतर एका दैनिकाच्या कार्यक्रमासाठी ते आले होते आणि आज मुंबई दौऱ्यामध्ये ते गणपती यांचं दर्शन घेणार. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या घरच्या निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी ते गणपतीचं दर्शन घेणार आहेत. आणि आता काही वेळापूर्वीच जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्याही घरी शासकीय निवासस्थान वर्षा या निवासस्थानी त्यांनी दर्शन घेतले. यानंतर ते लालबागचा राजा या मंडळाचा गणपती आहे लालबागचा बाप्पा, त्याचंही दर्शन घेणार आहेत. त्यानंतर आशिष शेलार आहेत यांच्या मंडळालाही ते भेट देणार आहेत. त्यानंतर ते दिल्लीकडे जाण्यास मार्गस्थ होणार आहेत. जर पाहिलं गेलं तर हा मुंबई दौरा आहे. हा मुंबई दौरा थोडा महत्वाचाच मानला जातो, कारण काल रात्री जी आहे ती भाजपची कमिटीची बैठक पण झाली, कोर कमिटीची, त्या अनुषंगाने हा दौऱ्याला थोडं महत्व असं म्हटलं जातं. सध्या आता तरी एकनाथ शिंदे हे शासकीय निवासस्थानी वर्षा इथे आहेत आणि त्यानंतर काही वेळातच आता ते देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी त्यांच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला येणार आहेत.
महेंद्र, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू.
नीलम.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.